दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अधिसभेवर आमदार देवेंद्र कोठे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही नियुक्ती केली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या नियुक्तीचं पत्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात पाठवण्यात आलं आहे. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम अठ्ठावीस दोन डब्ल्यू नुसार ही निवड करण्यात आली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या सदस्यत्वाचा कालावधी एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अधिसभेवर झालेल्या नियुक्तीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.